Buldhana जिल्ह्यातल्या हिवरा आश्रम येथील एका व्यक्तीनं कौटुंबिक वादातून मोबाईल टॉवरवर चढत गळफास लावून आत्महत्येचा प्रयत्न केला. गावातील युवक आणि पोलिसांच्या सतर्कतेनं त्याला वाचवण्यात यश आलं. त्याच्यावर मेहकर येथील रुग्णालयात उपचार सुरू असून आत्महत्येच्या प्रयत्नांचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतो आहे.
मोबाईल टॉवरवर चढलेल्या इसमानं आत्महत्येचा प्रयत्न केल्यानं उपस्थितांच्या काळजाचा क्षणभर ठोका चुकला. buldhana जिल्ह्याच्या हिवरा आश्रम इथं ही घटना घडली. गावातीलच रमेश सरकटे या इसमानं कौटुंबिक वादातून मोबाईल टॉवरवर चढत गळफास लावून आत्महत्येचा प्रयत्न केला, परंतु गावातील तरुण आणि पोलिसांच्या सतर्कतेनं त्यांना वाचवण्यात यश आलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर मेहकर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. तरुण आणि पोलिसांच्या सतर्कतेनं मोठा अनर्थ टळला. मात्र आत्महत्येचा हा व्हिडिओ सोशल media वर चांगलाच व्हायरल होत आहे.